नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हे बघा, हे आहे आमच्या गार्डनमधील चिकूचे झाड. तर याला आहे ना खूप म्हणजे चिकू असे जास्त प्रमाणात नाही लागत. का बरं लागत नाही तेच माहिती नाही आहे. तरी पण आता मी त्याला खूप म्हणजे असं खत पाणी व्यवस्थित हे केलं होतं. पहिलं तर अजिबातच येत नव्हते, आता तरी थोडेफार लागलेले आहेत चिकू त्याला. तर कुणाला काही उपाय माहिती असेल तर नक्की सांगा की काय करावं लागेल. म्हणजे झाड खूप मोठं आहे पण त्याला लाग एवढा नाही आहे चिक्कूला, खूप कमी आहे. तर बघू शकता असं एका एका ठिकाणी आहे दोन दोन चार चार म्हणजे, पण असं जास्त नाही आहेत. तर असं जास्त जर काही काही झाडांना मी बघते ना तर इतकी इतकी चिकू लागलेले आहेत आता सध्या, खूप म्हणजे पान कमी इतके लागलेले आहेत. हे बघा, असे जे वर आहेत ना ते, तर ते काय आम्ही आमच्या तर हाती लागत नाही आहे, ते पक्षीच खाऊन जातात. पण पक्ष्यांना का होईना पण आले पाहिजे चिक्कू झाडाला, नाही का? पक्ष्यांना तर पक्ष्यांना, तर आपण तरी विकत आणून खाऊ शकतो, बिचारे पक्षी कुठून आणून खाणार ना. तर बघू शकता हे असे आहेत, ते रात्रीचे खातात, दिवसा नाही खात, रात्रीचे खातात ते जेव्हा. आणि आम्हाला कळत नाही बरं चिक्कू पिकला आहे की काय झाला, हा आम्हाला नाही समजत, त्यांना समजतं. जेव्हा ते खाऊन अर्धं खाली टाकून देतील ना तेव्हा आम्हाला समजते, हा चिक्कू पिकला होता, असं आहे. तर बघू शकता एका एका ठिकाणी बरेच चार चार पाच पाच आहे, पण म्हणावा असा लाग नाही आहे. तर कुणाला माहिती असेल उपाय तर नक्की सांगा. आणि भरपूर असे चिक्कू आले तर पक्ष्यांना पण होईल आणि आम्हाला पण होईल. <laughs> तर बघू शकता असं आहे चिक्कूचं झाड. मी माझ्या पहिल्या पण व्हिडिओत आहे. आणि सीताफळ आता तर नाही, सीताफळ पण भरपूर होते. आणि हे बोर आहे, हे बोर पण खातात ते, बोर जवळच आहे त्यामुळे. आणि अंजीर होतं, हे अंजीर खूप मोठं झाड होतं, खूप अंजीर यायचे त्याला, ते पण पक्षीच खात होते, ते पण आम्ही खात नव्हतो, <laughs> पक्षीच खाऊन जायचे. पण नाही ना त्याच्यावर लाल्या रोग पडला होता, तर मला त्याचे मी असंच खूप वेळेस उपाय त्याला हे केला, पण काय उपाय नाही भेटला मला. तर मग मी ते काढून टाकलं होतं, ते नवीन फुटलेलं आहे. तर ह्या अशा आहे काही काही असे जे आतमध्ये असतात ना पाल्याच्या अर्थ ते राहतात, जे वर असतात ते पक्षी खाऊन जातात. तर काय अडचण नाही, खाल्लं तर खाल्लं, काय फळच आहेत ते तरी काय लई आहे का. तर बघू शकता तुम्ही असे खूप म्हणजे असं प्रमाण खूप कमी आहे, लाग नाही एवढा म्हणावा असा. तर कुणाला काही उपाय माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ताई असं करा, मग चिक्कू जास्त प्रमाणात लागतील. तर बघू शकता अशा थोडेसेच चिक्कू लागलेले आहेत. आणि हे पण होतं रामफळ, रामफळ पण आहेत, रामफळ भरपूर लागलेले आहेत. आता हे चिक्कू संपले ना, चिक्कू संपणार नाही, पण हे झाले ना की मग त्यांना रामफळ आहेत खायला. तर हे बघा, या नारळाच्या झाडावर बसून ते काही इथून घेऊन जातात आणि नारळाच्या झाडावर बसून खातात. हे बघा असे आता हे म्हणजे दिसतात ना समोर, तर मग नारळाच्या झाडावर नेऊन खातात. तर बघा असे दोन दोन तीन तीनचे काही काही गुच्छ आहेत, बघू शकता. आणि खूप म्हणजे असं हे आहे, प्रमाण कमी आहे त्याला, लाग नाही असं म्हणजे नाही का, झाड खूप मोठं आहे पण चिक्कूच नाही आहे जास्त. आणि मला तर काय उपाय पण माहिती नाही आहे, बघू आता दुसरा कुठला उपाय कोणी सांगितलं तर बरंच होईल, नाहीतर मग असू द्या एवढेच <laughs> नाही का. तर बघू शकता असे आहेत आपले चिकूचे झाड. आणि झाड मोठं असल्यामुळे असं वाटतं की नाही का भरपूर आले पाहिजे त्याला. मी बघते तर काही काही यांचे इतके म्हणजे पान कमी इतके चिक्कू आहेत, इतके म्हणजे लाग आहे त्याला. तर छान आहेत तसे बरं का, पण फळ खूप असं मोठं मोठं आहे, छोटे नाही आहेत. छान असं म्हणजे झालेलं आहे, कारण शेणखत ते मी भरपूर घातलं होतं. हे तरी मी ते कांद्याचे टलपरं वगैरे असं पुरून देते ना तेव्हा तरी हे लागलेले आहेत, नाही त्याला चिकूच लागत नव्हते. काय माहिती जमिनीचा काही प्रॉब्लेम आहे का, कारण आमची जमीन खूप खळगटवानावर आहे, त्यामुळे मी जमिनीवर भाजीपाला एवढा लावत नाही, असं टपात वगैरे असंच लावते, कारण जमिनीत एवढं असं म्हणजे तरी मी भरपूर प्रमाणात शेणखत वापरत असते, त्यामुळे तरी जरा याच्यात आहे ते. तर बघू शकता खूप असं म्हणजे नाही का एवढं नाही आहे. बघा आता हे रामफळ आहेत ना, आता हे रामफळ पण चालू होतील आता खायला. हा एक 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 आता हे चिक्कू कमी झाले की रामफळ खायला चालू होतील. तर बघू शकता रामफळ पण आहे, अंजीर पण होते आणि आता रामफळ पण आहेत. मस्त असं त्यांची खायची सोय आहे, त्यामुळे त्यांना काही टेन्शन नाही आहे. बघू शकता. ते पण ना म्हणजे ते असे फांद्या कट करून दिले. आता हे जे आड साईडला आहेत ना हे राहतील, पण जे समोर आहेत ते खातील. तर आम्ही पण खाऊन देतो, तसं काही नाही. पक्ष्यांनी खाल्ले काय आपण खाल्ले काय. तर बघू शकता हे असे जे आहेत ते राहतील, जे समोर आहेत ते खातील. तर बघू शकता. पण चिक्कू खूप कमी कमी प्रमाणात लागतात. तर कोणाला काही उपाय माहिती असेल तर नक्की सांगा. चला भेटू आपण परत. बाय बाय सर्वांना.